श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. अर्जुन पुढे म्हणतो, देवा, धर्मू अधर्मे हाला, तिचा फासा सुटला, आता तिया नाही भोगिला, ऐसा कवणू. सरागता ते नागिवी, दाटुनी अवेव दावी, धर्मू नाही गांधी दंडावी कवणे. अभक्ती स्वपुरुषो नावडे, अधर्मे घेतले ते कडे. आता भोगावया पुरुष थोडे, सृष्टीवरी असहिष्णुतेचा ठाई, मर्यादा पहिलेची नाही, परिधर्मे होती काही, तोची उडाला. मग हे आर्या गुरुते झोंबे बापा भावाते, भीड भय जिते शंका नाही. स्त्रियांची मर्यादा नाश पावेल, अमर्याद त्या वागतील, या चर्चेवरती अर्जुन पुढे जातोय. तो म्हणतो, अधर्माचा जेव्हा सुळसुळाट होतो किंवा धर्माचा फासा सुटतो आणि अधर्माचा बुजबुजाट होतो, त्यावेळेला ज्या स्त्रीचा फासा सुटलेला आहे, जी स्वैर आहे, आता तिया नाही भोगिली ऐसा कवणू, त्या स्त्रीला कुणीही भोगावं किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांनी न भोगलं तरच नवल आहे. सरागता ते नागवी, अगदी सज्जन माणसाला सुद्धा अशा प्रकारची स्त्री उघडं करेल, नागवं करेल आणि दाटून अवयव दावी, मुद्दाम त्याला खुणावेल, अवयव दावी, अवयव त्याला मुद्दाम दाखवेल, असं वर्णन आहे. अत्यंत वास्तविक आणि मार्मिक असं वर्णन दासोपंतांनी या ठिकाणी केलंय.
तिथे धर्म नाही आणि मग त्याला दंडावं कुणी, लोक असं वागतील. जिथे अभक्ती आहे त्या ठिकाणी किंवा त्या स्त्रियेच्या ठिकाणी ते म्हणतात ती जर अभक्त असेल तर तिला स्वतःचा पुरुष आवडणार नाही, स्वपुरुष नावडे. अधर्मे घेतली ते कडे, आता भोगावया पुरुष थोडे सृष्टीवर. आणि ती कोणालाही भोगू देण्यासाठी आणि भोगण्यासाठी तयार असते. अर्थात हा विषय जो चाललाय तो स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः, आणि त्यावरून हे वर्णन अर्जुन पुढे करतो आहे वर्णसंकराच्या संदर्भात. तोची वर्णसंकरू जाणावा कुळी कुळघ्न अवघा, मग कुळाची या नावा सांडुनी वर्ते. एक पितयाचे झाले, एक बंधूचे उपजले, स्वगोत्रे परगोत्रे जन्मले, एकी पासाव ते परस्परा काय होती, तव आणि का वर्णाचे किती, बंधू बंधू म्हणविती पुढे कैचे. आपणाची माझी आपण, कन्यांचे न करिता वर्ण, विचरती मग तेथून संतान जे, ते आपुलियेची परंपरे, सारिखे सर्वत्र विचरे, पशु जैसे नावरे धर्माधर्मे. अशा प्रकारचा कुळाचा नाश दासोपंतांनी वर्णन केलं. एक पितयाचे झाले, एक बंधूचे उपजले, स्वगोत्रे परगोत्रे जन्मले. अशा प्रकारचा अत्यंत वाईट असा संकर स्त्री एकदा भ्रष्ट झाली की होऊ शकतो आणि हे असं होईल. मग त्यांनी त्याचं वर्णन केलं की बाबा एकाच बाईला ह्याच्यापासून त्याच्यापासून अशी जर मुलं झाली तर ते बंधू बंधू म्हणवले जातील आणि काय नातं राहील, कोणते नातेसंबंध, कौटुंबिक स्नेहसंबंध याचं काय होईल, ही शंका अर्जुनाच्या मनामध्ये आहे. आपणाची माझी आपण, कन्यांचे करिता वरण. ही कन्या नेमकी कोणाची आहे, मग तिचं लग्न कोणाशी करावं, कोण्या मुलाशी करावं, जर हे सगळे असे बंधू बंधू झाले तर. एकूणच काय, तर विज्ञानाच्या दृष्टीनं आपण ज्याला सगोत्र विवाह नाही करू नये असं म्हणतो, त्याची कारणं जी आहेत विज्ञानानं दिलेली, तशा प्रकारचा अवस्था गुणसूत्रांच्या संदर्भातली अवस्था निर्माण होते. आणि म्हणूनच आपण गोत्र बघतो, कुळ बघतो. पण हे जर सगळं नाहीसं झालं, भ्रष्ट झालं तर देवा कसं होईल?
ऐसे कुळ नाशेल, सहस्र कुळे मिळतील, मग तैसेची चालेल चिरकाळवरी, पुढती याती खरी होये, ऐसे ब्रह्म याही परिनोहे, याती संकरू जो म्हणो ये तो तो कृष्णा. आणि मग पुढे पुढे ही अवस्था फार बिकट होईल, वाईट होईल. केवळ कुळ गोत्रच नव्हे तर यातीचा वर्णांचाही विचार केला जाणार नाही. सगळे एक होतील, त्यांचा संकर होईल. जो म्हणो ये, ज्याला म्हणू नये की असं होऊ नये असं वाटतं ते सगळं घडेल. ऐसे अर्जुनाचे बोलणे परमार्थवंती कैसे जाणणे, ते साहित्य प्रकारे येणे बोली जाईल. हे जे रूपक आहे ते रूपक नेमकं काय आहे हे मी आता सांगतो असं दासोपंत म्हणतात की हे जे अर्जुनाचं बोलणं आहे ते रूपकाच्या संबंधाने, रूपकावर बसवून ते काय आहे नेमकं, परमार्थ रूपक ते नेमकं कसं आहे हे मी आता सांगतो. अर्जुन म्हणे गा मुरारी, गुरो सर्वज्ञावधारी, गुण हे कुळची आम्हा जरी अभिमानीसी. अर्जुन म्हणतो, हे मुरारी, हे गुरुवर्या, सर्वज्ञ ऐक अवधारी, गुण कुळची आम्हा जरी. हे गुण म्हणजे आमच्या कुळाचा परिचय आहे, ओळख आहे. अभिमान जरी गळावा, तो गुण म्हणजे अभिमान आहे. अहंकार हा गुण आहे षडविकारामधला, आणि तो गळाल्यानंतरच ब्रह्माची प्राप्ती असं भगवंतांनी सांगितलं. पण अर्जुन असं म्हणतो की देवा हे खरंय, पण या अभिमानामुळंच म्हणजे गुणामुळंच, अहम प्रवृत्तीमुळंच आपल्याला सगळ्या गोष्टींची जाणीवही होते, ज्ञानही होतं. अन्यथा सृष्टीतल्या कुठल्याच गोष्टीचं ज्ञान आम्हाला होणार नाही. तरी केवळ क्षयो आणि अहमवृत्तीचा विलयो, स्फूर्ती नाही श्रेयो, ऐसे झाले असता जाणो ते कुळची नाशले, गुणसमूह क्षया गेले, ऐसे असता प्रवर्तले पुढे कैसे. अनादिसिद्ध गुणकर्म तेची नाशले स्वधर्म, गुणप्रवृत्तीचे नाम बुडोनी गेले. अनादिसिद्धा होतिया त्या गुणवृत्ती मावळलिया, एवं गुणधर्म अस्तवलिया पुढे कैसे.
काम करण्यासाठी, कर्मासाठी स्फूर्ती असणार नाही. केवळ क्षय करायचा, विक्षेप करायचा, लय करायचा गुणांचा असं जर म्हणशील, कुळ नासायचं, कुळ संपवायचं असं जर म्हणशील तर अनादिसिद्धा होती या त्या गुणवृत्ती मावळलिया. या खरं म्हणजे अनादिसिद्ध, अनादिकाळापासून हे त्रिगुण आणि सगळे विकार जीवाला आलेले आहेत. आणि या गुणवृत्ती जर मावळायच्या असतील तर गुणधर्म अस्तवलिया पुढे कैसे. जर ते सगळं अस्त पावणार असेल, संपायचं असेल, नासायचं असेल, जर कौरवांचा म्हणजे गुणांचा रूपक मूळ असं आहे, जर नाश करायचा तर पुढे काय होईल? वर्णधर्म ते उडाले, आश्रम धर्म बुडाले, योग धर्म नाशले सनातन जे, भक्ती धर्मा नाही ठाव, ज्ञान धर्माचा अभाव, मोक्ष धर्म उपाय समस्त भंगला. आणि मग धर्म जिथे बुडला तिथे पुन्हा तो त्याला राहत नाही. तो वर्णन करतो की वर्णधर्म बुडतील, ते उडतील, आश्रम धर्म बुडतील, आश्रम बुडतील, वर्ण बुडतील, योगधर्म नासतील आणि जे जे म्हणून सनातन आमच्याकडे आहे ते ते सगळं सनातन संपुष्टात येईल, नाश पावेल, भक्ती धर्माला ठाव राहणार नाही, ज्ञानधर्माचा अभाव होईल, मोक्षधर्म कसा प्राप्त करावा याला दुसरा कुठला उपायच राहणार नाही आणि तो समस्त भंगला जाईल. जे ही धर्मा करून देव मानव ऋषीगण मागा तरले मागुतेन तरती पुढे. धर्माच्याच आधारावरती जे लोक तरले तसेच लोक पुढेही देव, मानव आणि ऋषीगण हे सर्वच जण जे मागाहून मागेपासून, सनातनापासून, प्राचीनतेपासून जे तरुण आलेत तेच पुढे तरले जातील, ज्यांना अधर्म नको आहे, धर्म हवा आहे आणि भक्ती हवी आहे. ब्रह्मा रुद्र श्री हरी हे वर्तती जये आचारी, जे धर्म आधी उपरी सृष्टी झाली. आता ब्रह्मा, रुद्र आणि श्रीहरी या तीन देवतांचा उल्लेख इथे करण्याचं काय प्रयोजन आहे? ब्रह्मा रुद्र श्रीहरी हे वर्तती जये आचारी.
ते धर्म आधी उपरी सृष्टी झाली. अर्थात हे ब्रह्मा विष्णू महेश नव्हे, तर सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा उल्लेख या ठिकाणी दासोपंतांनी देवतांच्या उल्लेखात केलेला आहे. हे मूळ त्रिगुण, हे त्रिगुण कोणते? रज, तम आणि सत्व, ज्याला आपण ब्रह्मरुद्र आणि श्रीहरी असं म्हणतो. अर्थात रुद्र, तम, श्रीहरी हा रज आणि ब्रह्मा हे सत्व आहे. सत्वगुण हा ब्रह्माचा गुण आहे, तमोगुण हा रुद्राचा गुण आहे आणि श्रीहरीचा म्हणजे विष्णूचा हा रजोगुण आहे, पालकत्व आहे. आणि दासोपंत इथे म्हणतात, हे वर्तती जये आचारी ते धर्म आधी उपरी सृष्टी झाली. वेदशास्त्रे पुराणे जया धर्मा कारणे ते अनादि धर्म येणे योगे नाशलयावरी. भव मग अवघाची कुळी अधर्मू उपजोनी विस्तारेल परमू सर्वत्र निष्ठा नियमू तोची नाशेल. आणि वेदशास्त्र पुराण यांच्या धर्मानं, यांनी सांगितल्याप्रमाणे जया धर्माकारणे ते अनादि धर्म येणे, हे खरं म्हणजे अनादि काळापासून असलेले धर्म आहेत. कोण? ब्रह्मा, रुद्र आणि श्रीहरी. रज, तम आणि सत्व हा अनादि धर्म आहे. हे तीन गुण माणसामध्ये नव्हे, कुठल्याही सजीव किंवा निर्जीव वस्तूमध्ये ह्या त्रिपुटीचं अस्तित्व असतंच असतं. त्रिपुटीशिवाय अस्तित्व नाही, अशी ही त्रिपुटी आहे. आणि याच्यामुळेच अवघाची कुळी अधर्मू उपजोनी विस्तारेल परमू. आणि जर या कुळाचा नाश केला तर, अधर्म जर सगळीकडे पसरला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये हा अधर्म सगळ्या सृष्टीमध्ये, विश्वामध्ये पसरेल. निष्ठा, नियम यांचा नाश होईल. कर्मे विण नसती गुण मग काही करिता वृत्ती लागून ये तेथे मोक्ष धर्माचे उच्छेदन तेची होईल. कर्माशिवाय गुण असत नाहीत, गुणाशिवाय कर्म होत नाही. पण तुम्ही जर म्हणता भगवंता गुणच नकोय, ह्या गुणांचं समूळ उच्छेदन करायचंय, तर कर्मे विण नसती गुण.
मग काही करीती वृत्ती लागून, आणि अशा प्रकारची ही जी वृत्ती निर्माण होते माणसाची ती गुणांच्यावर अवलंबून असते. आपण म्हणतो एखादा माणूस खूप सात्विक आहे, हा खूप संतापी आहे बरं का. एखाद्याला खूप छान शोक करायची खूप आवड असते. सत्व रजतम हे अगदी ढोबळमानाने सांगते मी, अर्थ तसा नाही आहे स्पष्टपणे, पण अगदी ढोबळमानाने असा अर्थ होईल. पण दासोपंती असं म्हणतात की मोक्ष धर्माचं उच्छेदन सुद्धा इथे होऊन जाईल, कारण मोक्षासाठी जी उपासना करायची आहे, जी कर्म करायची आहे, गृहस्थानं जे कर्मकांड करायचे, संन्यासानं जे कर्म करायचंय, या सगळ्यांचं म्हणजे वर्णधर्म आणि आश्रमधर्म हा संदर्भ इथे आहे. कुणालाही आपले शिष्टाचार कळणार नाहीत आणि या सगळ्या आश्रमांच्या संबंधाने, वर्णाच्या संबंधाने जे म्हणून प्राप्त करायचे, शेवटची जी काही प्राप्तीची अवस्था, परम अवस्था असते ती म्हणजे मोक्ष प्राप्तीची अवस्था. आणि दासोपंत इथं सांगतात की मोक्ष धर्माचे उच्छेदन तेची होईल आणि तेही करावंसं वाटणार नाही. लोकांच्या मनामध्ये गुण नसल्यामुळे या प्रकारच्या कार्याची इच्छा त्यांची होणार नाही आणि त्याचा समूळ नाश होईल, उच्छेदन होईल. विहित विहित विहिता विहित जाणोनी सम, सारिखेची टाकीजे कर्म, तेथे क्रमे वीण वर्म गुणाते नसे. आता भयते काही करणे, न करुनी नाही असणे, तव विहिताची साधने दुःख रूपे सदा. विहिता विहित जाणोनी सम, विहित आणि अविहित. विहित कर्म, नियत कर्म तुम्हाला जे देवानी सांगितले म्हणजे शास्त्रांनी सांगितले. गृहस्थानी हे हे रोज कर्म करावं, सगुणाची पूजा करावी, त्रिकाल संध्या करावी आणि काही गोष्टी आहेत. संन्यास धर्मामध्ये त्यांचे जे काही नियम, आचार, आचरण या संबंधाने असेल त्या पद्धतीनं संन्याशानं या या म्हणून गोष्टी आहेत त्या पाळाव्यात. पण हे सगळंच सारखं होऊन जाईल जिथे धर्म माजेल, जिथं कर्मच टाकलं, कर्मच जर नको असेल, ज्या गुणांमुळे कर्म घडतं ते कर्मच जर टाकून द्यायचंय तर या जगण्याला, लोकांच्या धोरणाला, सृष्टीला आणि गुणांच्या असण्याला वर्मच उरणार नाही.
आता भयते काही करणे, काही करायला झालं गेलं किंवा इच्छा झाली तर माणूस विचार करतो, हे वाईट की चांगलं, हे फक्त आपल्यासाठी चांगलं की समाजासाठी चांगलं. आणि याच्यातून सात्विक तमोगुणी असा विचार घडत असतो. किंवा एक मनामध्ये भीती असते, करू की नको करू. जर वाईट असेल तर मनाला ती भीती असते. आणि दासोपंत असं म्हणतात की ही भीती सुद्धा लोकांच्या मनामध्ये उरणार नाही. न करूनही नाही असणे, करून न केल्यासारखं किंवा न करता काही केल्यासारखं, असं काहीतरी एक पाप लोकांच्या हातून घडेल. तव विहिताची साधने दुःख रूपे सदा. विहित कर्म करण्याची ही जी सगळी साधनं आहेत, गुण, ती केवळ दुःख देतील, कारण लोकांना भय उरणार नाही. आणि कर्म न करताही त्यांना केवळ कर्मकांड करावं यासाठी उद्युक्त करणारे गुण असणार नाही. मोठं विस्ताराने या सगळ्या घटकांचं वर्णन दासोपंतांनी केले. सांगायचं इतकंच की अर्जुनाला सांगितलं कौरवांना मारायचंय. अर्जुन म्हणतो मारायचं नाही, हे मोठं घोर पातक आहे, कारण मी कुळक्षय करतोय. आणि दासोपंत म्हणतात की हा कुळक्षय नव्हे तर हे विकार आहेत जे तुझ्यामध्ये आहेत आणि त्यांना मारलं पाहिजे. आणि याच्यामधला एक तार्किक संवाद, तर्कशुद्ध अशा प्रकारचं सुंदर रूपक दासोपंतांनी वर्णिलेलं आहे. त्याचा विचार आपण करतोय, बाकीचा उद्या. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.